बघा, दोन व्याख्या याच्या तयार होतात, त्या दोन्ही डोक्यामध्ये ठेवायचं आहे. पहिली डोक्यात ठेवायचे विचार, भावना, कल्पना आणि अनुभव व्यक्त करण्याचं जे साधन आहे त्या साधनाला तुम्ही काय म्हणणार आहे? भाषा. आणि दुसरी व्याख्या तयार डोक्यात ठेवायची, बोलणारा म्हणजे वक्ता आणि ऐकणारा म्हणजे श्रोता, यांना जोडणारा जो पूल आहे त्याला काय म्हटलं जातं? भाषा असं म्हटलं जातं. आता जो भाषा हा शब्द जो आहे तो संस्कृतमधील भाष्य या धातूपासून तयार झाला. कोणत्या धातूपासून? भाष्य. डोक्यात ठेवा, संस्कृतमध्ये भाष्य हा एक धातू आहे आणि यापासून मराठीत भाषा हा शब्द काय झाला? आलेला आहे किंवा तयार झाला. ठीक आहे, भाष्यपासून कोणता शब्द तयार झाला? आणि भाष्य या धातूचा अर्थ काय होतो? तर याचा अर्थ होतो बोलणे किंवा बोलण्याचा व्यवहार करणे. ठीक आहे, विचारला आता बऱ्याच वेळेस विचारलेला प्रश्न डोक्यात ठेवा. भाष्य या धातूचा अर्थ काय होतो? तर बोलणे किंवा मग बोलण्याचा काय व्यवहार करणे, हा काय होतो त्याचा अर्थ होतो. डोक्यात ठेवा, भाष्य या धातूचा अर्थ काय होतो? बोलणे किंवा बोलण्याचा व्यवहार करणे, असा भाष्य या धातूचा काय होतो? अर्थ होतो. ठीक आहे, त्यानंतर बघा, जी आपल्याला ज्या भाषेत व्याकरण शिकायचंय ती भाषा कोणती आहे? तर मराठी आहे. कोणती आहे? मराठी. आता या मराठी भाषा जी आहे हिची जी तयार झाली, ही भाषा जी तयार झाली ही दोन भाषांचा अपभ्रंश तयार होऊन तयार झालेली. बघा, मराठी भाषा जी तयार झाली ती संस्कृत आणि प्राकृत. बघा, पहिली जी भाषा आहे ती आहे संस्कृत आणि दुसरी जी भाषा आहे प्राकृत. या दोन भाषांचा अपभ्रंश होऊन मराठी भाषा काय आहे तर तयार झाली. डोक्यात ठेवा, म्हणजेच मराठी भाषेच्या जननी भाषा कोणत्या असं जर तुम्हाला विचारलं तर डोक्यात ठेवायचंय संस्कृत आणि प्राकृत या मराठीच्या काय तर जननी भाषा आहे. बघा, मराठी भाषा दोन भाषापासून तयार झाली, एक म्हणजे संस्कृत आणि दुसरी म्हणजे प्राकृत. म्हणजे मराठी भाषेच्या ज्या जननी भाषा आहे त्या आहे संस्कृत आणि प्राकृत. जरी मराठी भाषा संस्कृत आणि प्राकृत या दोन भाषेपासून तयार झालेली असेल तरी मराठी भाषेला अधिक संपन्न बनवण्याचं कार्य इतर भाषांनी केलेले आहे. जसं इंग्रजी असेल, गुजराती असेल, अरबी असेल, बरोबर आहे, त्यानंतर फारसी असेल. या इतर भाषांनी काय केलं, मराठी भाषेला अधिक संपन्न बनवण्याचं काम केलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे इतर भाषेतले बरेच शब्द आपल्या मराठी भाषेत आपण घेतलेले आहे. ठीक आहे, जरी जननी भाषा ह्या संस्कृत आणि प्राकृत असेल, डोक्यात ठेवा. इथपर्यंत प्रत्येकाच्या डोक्यात आला असेल. समोरचा भाग, बघा, आता ज्या भाषा आहे, कोणती भाषा म्हटलं तर ती सरळ अशी राहणार नाही. काय होतं, भाषेमध्ये काळ बदलला, बघा एका काळानुरूप काय होतो, भाषेमध्ये बदल होत चालतो. जसा का एखादा बरोबर आहे नाही, जसा जसा काळ बदलत जाईल तशी तशी काय होते, भाषा बदलत जाते. किंवा मग जसा प्रदेश बदलला तशी भाषा बदलते. जसा काळ बदलला तशी भाषा बदलते, जसा प्रदेश बदलला तशी भाषा बदलते. बरोबर आहे की नाही? म्हणजे काळानुरूप सुद्धा भाषेमध्ये बदल होतो आणि प्रदेशानुसार सुद्धा काय होतो, भाषेत बदल होतो. कारण की जसा तुम्ही प्रदेश बदलला, सगळीकडे एकच भाषा बोलल्या जाते का? नाही, प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी भाषा आहे. ठीक आहे, प्रत्येक ठिकाणी काय वेगवेगळी भाषा आहे. आणि जसा काळ बदलला तशी सुद्धा काय होते, भाषा बदलत जाते. एक छोटंसं उदाहरण सांगतो. बघा, जे तुमचे आजोबा असेल ते त्याच्या आईला म्हातारी म्हणायचं, आमची म्हातारी लय बेकार होती, बरोबर आहे ना? त्यानंतर जसा काळ बदलला, तुमचे वडील असेल, मोठे काका असेल, ते काय म्हणायला लागले, माय म्हणायला लागले. त्यानंतर तुमचे लहाने काका असेल किंवा मग तुमचा मोठा भाऊ असेल, तो काय म्हणतो, आई म्हणतो. तुमच्यातले बरेच जण आई म्हणतात, बरोबर आहे काय? त्यानंतर तुमच्यापैकी बरेच जण मम्मी म्हणत असेल, काय म्हणत असेल, मम्मी. ठीक आहे. आता जे KG 1 नर्सरीला मुलं आहे ते काय म्हणतात, मॉम. ठीक आहे. म्हणजे काय झालं, तर जसा जसा काळ बदलत चालला तसा तसा काय व्हायला लागला, भाषेमध्ये बदल झाला. प्राणी एकच आहे, फक्त काय बदललंय, नाव बदलत गेलं, बरोबर आहे. म्हातारीची माय झाली, माईची आई झाली, आईची मम्मी झाली, मम्मीची मॉम झाली. म्हणजे काय झाला, काळ बदलला की काय व्हायला लागला, बदल व्हायला लागला, बरोबर आहे की नाही? कळालं? म्हणजे काळ बदलला तरी भाषा बदलते, प्रदेश बदलला तरी सुद्धा काय होतं, भाषा बदलते. त्यामुळे आपण जी भाषा आहे ती नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते असं आपण म्हणू शकतो. कशाच्या प्रवाहाप्रमाणे? नदीचा जसा प्रवाह असतो, नदीचा प्रवाह सरळ राहतो का? नाही राहत, तो बदलत राहतो. जसं बरोबर आहे ना, नदीचा प्रवाह सारखा राहत नाही, तो बदलतो. त्यामुळं भाषा ही सुद्धा नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते. जसा काळ बदलतो आणि जसा प्रदेश बदलतो तशी काय बदलते, भाषा बदलते. ठीक आहे. मग आपल्याकडे भाषा तीन प्रकारच्या असतात. एक आहे मातृभाषा. कोणती आहे? मातृभाषा. आता मातृभाषा तुम्ही कशाला म्हणणार, तर बघा मातृभाषा कशाला म्हटलं जातं, परत एकदा सांगतो. आपल्या घरात म्हणजेच आपलं जे घर आहे, या घरात जी भाषा बोलल्या जाते ना तिला काय म्हटलं जातं? मातृभाषा. कळालं? आपल्या घरामध्ये जी भाषा बोलल्या जाते तिला म्हटलं जातं मातृभाषा. कळालं? त्यानंतर किंवा आपण ज्या सभोवताली राहतो, बरोबर आहे की नाही, आपल्या सभोवताली जी भाषा बोलल्या जाते किंवा आपल्या घरात जी भाषा बोलल्या जाते त्याला म्हटलं जातं मातृभाषा. त्यानंतर दुसरी आहे बोली भाषा. आता जी बोली भाषा आहे, आता ही कुठं बोलल्या जातं तर डोक्यात ठेवा, आपण ज्या प्रदेशात राहतो त्या प्रदेशात जी बोलल्या जाणारी भाषा आहे म्हणजे आपल्या अवतीभोवती, ती झाली आपली बोली भाषा. ठीक आहे. त्यानंतर तिसरी भाषा जी असती ती असती प्रमाण भाषा. तिसरी भाषा कोणती आहे? प्रमाण भाषा. आता प्रमाण भाषा कशाला म्हटलं जातं तर डोक्यात ठेवा, जे सरकारी कामकाज आहे, शाळा आहे, बरोबर आहे, या ठिकाणी जी भाषा वापरल्या जाते, शाळा असो, सरकारी जे आपले ऑफिस आहे, बरोबर आहे की नाही, कार्यालय आहे, म्हणजे कार्यालयीन कामकाजासाठी जी भाषा वापरल्या जाते तिला म्हटलं जातं प्रमाण भाषा. बघा, एक मातृभाषा आहे, दुसरी बोली भाषा आहे, तिसरी प्रमाण भाषा आहे, बरोबर आहे. आता प्रमाण भाषा कुठं, शाळा असू द्या, सरकारी काम म्हणजे कार्यालयीन कामकाज असू द्या, या सर्वासाठी सरकारी म्हणण्यापेक्षा आपण त्याला कार्यालयीन म्हणू, बरोबर आहे की नाही. कार्यालयीन कामकाज असू द्या, या ठिकाणी जी भाषा वापरल्या जाते तिला म्हटलं जातं प्रमाण भाषा. आपली जी मराठी भाषा आहे या मराठीच्या 6 बोली भाषा आहे. किती आहे? मराठीच्या 6 बोली भाषा आहे. त्यामध्ये बरोबर आहे की नाही, वऱ्हाडी आहे, ठीक आहे, कळतंय, वऱ्हाडी. त्यानंतर बघा कोकणी आहे, सॉरी अहिराणी आहे, कोकणी आहे, अहिराणी आहे, बरोबर आहे. त्यानंतर हळबी आहे, मालवणी आहे, ठीक आहे. यासारख्या असं, बरोबर आहे की नाही, ह्या काही बरोबर आहे की नाही. एकूण अशा मराठीच्या 6 बोली भाषा आहे. किती आहे? 6, बरोबर आहे. वऱ्हाडी आहे, अहिराणी, हळबी, मालवणी, बरोबर आहे की नाही. त्यानंतर गोरमाटी, ठीक आहे, चांदवडी, बरोबर आहे की नाही. अशा एकूण 6 काय बोली भाषा आहे. कोणत्या भाषेच्या? मराठी भाषेच्या काय आहे? 6 बोली भाषा आहे. बघा जी मराठी भाषा आहे, आता ही मराठी भाषेची जी उत्पत्ती आहे, बरोबर आहे की नाही, याचा पुरावा कुठं, बरोबर आहे की नाही, मानला जात होता. तर यामध्ये जे बघा कर्नाटक जे राज्य आहे, आता हे कर्नाटक राज्य कुठे आहे तर तुम्हाला माहिती आहे, बघा, मातृभाषा कशाला म्हणायचं हे डोक्यात आलं असेल, बोलीभाषा कशाला म्हणायचं हे डोक्यात आलं असेल, प्रमाण भाषा कशाला म्हणायचं हे डोक्यात आलं असेल, मराठीच्या बोलीभाषा किती आहे हे डोक्यात आलं असेल. बघा समोरचा पॉइंट इथपर्यंत कळालं. बघा, जी मराठी भाषा आहे हिचा जो पहिला पुरावा मानला जात होता, बरोबर आहे का नाही, तो कोणता आहे? तर बघा, आपल्या महाराष्ट्राच्या दक्षिण दिशेला, बघा महाराष्ट्राच्या कोणत्या दक्षिण दिशेला एक राज्य आहे कर्नाटक. ठीक आहे, या कर्नाटक राज्यामध्ये श्रवणबेळगोळ नावाचं एक ठिकाण आहे. ठीक आहे, कर्नाटक राज्यामध्ये श्रवणबेळगोळ नावाचं एक ठिकाण आहे. या ठिकाणी गोमटेश्वराचा एक पुतळा आहे. बघा, कर्नाटक राज्यामध्ये श्रवणबेळगोळ नावाचं एक ठिकाण आहे. या ठिकाणी गोमटेश्वराचा म्हणजेच बाहुबलीचा एक पुतळा आहे. या पुतळ्याखाली इसवी सन 983 मध्ये कोरलेली एक ओळ आहे, श्री चावुंड राजे करविले. चावुंड राजे करविले ही जी ओळ आहे, श्री चावुंड राजे करविले ही जी ओळ आहे ही मराठी भाषेचा पहिला पुरावा मानल्या जात होती. कळालं? पहिला पुरावा कोणते मानल्या जात होती? तर इसवी सन 983 मध्ये कोरलेली जी ओळ आहे चावुंड राजे करविले हा मराठी भाषेचा पहिला पुरावा मानला जात होती. ठीक आहे, परंतु आता मानल्या जातं का नाही, याच्या समोरचा पुरावा सापडलेला आहे. आणि याच ठिकाणी 1100 मध्ये परत एक ओळ कोरल्या गेलेली होती, गंगाराजे सुत्तविले. कोणती? गंगाराजे सुत्तविले. डोक्यात ठेवा, कोणती ओळ? गंगाराजे सुत्तविले. ठीक आहे, ही ओळ मानल्या जात होती. परंतु अलीकडच एक 2000 वर्षापूर्वीचा, किती तर 2000 वर्षापूर्वीचा एक ग्रंथ सापडलेला आहे. त्या ग्रंथाचं नाव आहे गाथा सप्तशती. कोणता? डोक्यात ठेवा, गाथा सप्तशती. हा आपल्याला आता 2000 वर्षापूर्वीचा एक ग्रंथ सापडलेला आहे. ठीक आहे, मग आता मराठी भाषेचा कोणता पुरावा मानला जातो? गाथा सप्तशती. ठीक आहे, मग हा गाथा सप्तशती हा जो ग्रंथ आहे राजा हल कोणी लिहिलेला आहे? तर राजा हल, डोक्यात ठेवा, कोणी लिहिलेला आहे? तर राजा हल यांना हा ग्रंथ लिहिलेला आहे. हा सातवाहन घराण्याचा राजा होता आणि सातवाहन घराण्याची राजधानी प्रतिष्ठान म्हणजे सध्याचं पैठण ही होती, डोक्यात ठेवा. या राजा हल यांना गाथा सप्तशती हा ग्रंथ लिहिलेला आहे. हा जो ग्रंथ आहे तो प्राकृत भाषेमध्ये, कोणत्या भाषेमध्ये? प्राकृत, डोक्यात ठेवा.
जो गाथा सप्तशती जो ग्रंथ आहे तो कोणत्या भाषेमध्ये? प्राकृत भाषेमध्ये हा ग्रंथ आहे. त्यानंतर पहिला जो शिलालेख आहे, मराठी भाषेतला पहिला शिलालेख अक्षी या ठिकाणी सापडलेला आहे. कुठं? अक्षी. रायगड जिल्ह्यामध्ये हे ठिकाण येतं. कुठं येतं? रायगड जिल्ह्यामध्ये अक्षी जे ठिकाण आहे या ठिकाणी पहिला शिलालेख आपल्याला काय सापडलेला आहे. इथपर्यंत थांबून जाऊ, बाकी भाग उद्या बघू.